पावसाचा जोर कमी झाल्यानं बाजारभोगाव बाजारपेठेत आलेलं पुराचं पाणी ओसरलं आहे. त्यामुळे दुकानामध्ये पुराने वाहून आलेला गाळ काढण्याचं व दुकानं धुण्याचं काम सध्या बाजारपेठेत सुरू आहे. अचानक मध्यरात्री पुराचं पाणी शिरल्यानं काही दुकानामधील साहित्य भिजलं आहे. शेतकरी कृषी सेवा केंद्रातील खते, बी बियाणं व शेतीसाठी लागणारे साहित्य भिजून गेलं आहे. त्यामुळे त्यांना लाखोचा फटका बसला आहे. पुरामुळे दुकानदारांचं नेमकं किती नुकसान झालं आहे याची आकडेवारी घेण्याचं काम सुरू आहे. पोर्लेतर्फे बोरगाव पुलाजवळील पडसाळी रस्त्यावर कासारी नदीचं आलेलं पाणी झपाट्यानं कमी होऊ लागलं आहे. केवळ 1.5 ते 2 फूट इतकंच पाणी रस्त्यावर उरलं आहे. गेल्या 8 दिवसापासून हा रस्ता बंद होता. त्यामुळे या पाण्यातूनच सध्या नागरिकांची ये जा सुरू झाली आहे. लवकरच रस्त्यावरील सर्व पाणी नदीपात्रात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.